36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सर्वात शेवटचे टोक असलेले पिंपळवाडी येथून 5 किलोमीटर अंतरावर जंगलव्याप्त बुलढाणा तालुक्यामध्ये बिबट्यांचा वावर वाढला होता. यामुळे एका शेतकऱ्याचा जीव घेतलाय. यामुळे बुलढाणा आणि वनविभागानं अखेर त्या नरभक्षक बिबट्याला पिंजऱ्यामध्ये कैद केले. यामध्ये बुलढाणा वनविभागाचे उपवनसंरक्षक बुलढाणा सहाय्यक आणि संरक्षक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यवाही पार पाडण्यात आली आहे. गिरडा येथे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक बुलढाणा श्री अभिजित ठाकरे साहेब यांनी प्रदीप प्रकाश मुंडे वनरक्षक गिरडा, दीपक सोनवणे, रवींद्र समाधान तायडे, अरुण श्रीराम पंडित वनमजूर गिरडा यांच्यासमवेत टीम तयार करून गिरण्यामध्ये बिबट्या पकडण्यासाठी 2 पिंजरे लावण्यात आले. एका पिंजऱ्यामध्ये कुत्रा टाकून बिबट्याला आमिष देऊन बिबट्या दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये अडकवण्यात आला. रात्रभर सततधार पाऊस सुरू होता, तरीसुद्धा वनरक्षक आणि गावकरी यांनी रात्रभर पावसामध्ये भिजत थांबून अखेर सकाळी 5 वाजेच्या सुमारास वन्य प्राणी बिबट्याला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले. सदर गिरडा गावातील लोकांनी मोठ्या प्रमाणात मदत करून सहकार्याची भावना दाखवून आणि रात्रभर बिबट्या बंदोबस्तासाठी सोबत राहून सहकार्य केले. त्यांची नावे शुभम अनिल शेळके, राजेंद्र मनोहर गायकवाड, रवींद्र नारायण गायकवाड, सरपंच गिरडा सुरेश मोतीराम गायकवाड, ज्ञानेश्वर पोफळे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश लोखंडे, निलेश शेळके, मनोहर थोरात, मदन गायकवाड, गोपाळ चांधळकर, महिंद्रा कड, राजेंद्र शेळके, योगेश गायकवाड, महिंद्रा कड अशी सहकार्य करणाऱ्यांची नावं आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.